देतो त्याला सरकारी दवाखान्यात नेऊ चला, टीबी मुक्त गाव आपला बनवू चला, क्षयरोगाचा नायनाट करू चला, टीबी मुक्त गाव. पाजारी संशयित कोण असा असला, क्षयरोगाचा जर लक्षण त्याच्यात दिसला, त्याची थुंकीची तपासणी करू चला, रोगाचा नायनाट करू चला.
रेडी.
जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा आणि जिल्हा क्षयरोग केंद्र बुलढाणा यांच्या माध्यमातून तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या समन्वयाने आज जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात आला. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील कॅम्पसमध्ये आज एका रॅलीला हिरवी झेंडी दाखवून प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आपण एक रॅली समोर अ, प्र पाठवली आणि त्यानिमित्ताने सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना यांना आवाहन केले की आपल्याला जसे की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जसं भारतातून टी बी हा मुक्त झाला पाहिजे, टी बी मुक्त भारत हे त्यांचं जे स्लोगन आहे त्याला आपण निश्चितच खरं उतरवलं पाहिजे असं आवाहन करून रॅलीला संबोधित.
रेडी.
आज जागतिक क्षयरोग दिवस चोवीस मार्च. आपण या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करतो. क्षयरोगाबद्दल बरेच समाजामध्ये गैरसमज समज गैरसमज आहे, त्याची जनजागृती तळागाळापर्यंत जावी यासाठी हा उपक्रम राबवला जातो. आपला राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत बरेच कार्यक्रम आपण अवलंबले जातात. त्यामध्ये एक टी बी मुक्त भारत अभियान हा एक नवा उपक्रम आपण राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये आपण सर्व ग्रामपंचायतीमध्ये एक निरोगी स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये आपण सहा निकष लावतो. या पाच सहा निकषामध्ये ज्या ग्रामपंचायती बसल्या जातात त्या ग्रामपंचायतीचा आपण दरवर्षी एक गुणगौरव सोहळा साजरा करून त्यांना एक बापूजींची मूर्ती आणि सन्मानपत्र यांनी आपण त्यांना स सन्मानित करतो. तसेच प्रधानमंत्री टी बी मुक्त भारत अभियान अंतर्गत पण आपण निक्षय मित्र म्हणून एक सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक क्षयरुग्ण हा त्याच्या पूर्ण उपचाराच्या कालावधीकरिता आपण दत्तक घेऊन त्याला एक पोषण आहार देऊन त्याचं कुपोषण टाळण्याचा आणि दूर क्षयरोग बरा होण्यासाठी मदत होण्यासाठी एक क्षयरुग्ण आपण दत्तक घेऊ शकतो.